फक्त पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मिळणारी औषधी गुणधर्म असलेली अशी आपली कटवलची किंवा कर्टुल्याची साध्या सोप्या पद्धतीने केलेली भाजी तयार झालेली आहे. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. यापूर्वी पण आपण माझ्या चॅनलवरती बऱ्याचशा पौष्टिक भाज्यांच्या रेसिपी बघितलेल्या आहे. तर आज आपण अशीच एक भाजी बघणार आहोत जी फक्त पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मिळते आणि ही भाजी खास करून या दिवसांमध्ये एकदा तरी खायला पाहिजे. तर ती भाजी आहे कटवलची भाजी. यालाच बरेच जण काटवल, करटुले या नावाने पण ओळखतात. तर ह्या भाजीमध्ये आपण अगदी साधे मसाले वापरणार आहोत, कुठल्याही प्रकारचं वाटण वापरणार नाही आहोत. एकदम साध्या पद्धतीने केलेली आहे. यापूर्वी पण मी या भाजीची रेसिपी दाखवली होती, पण आजची भाजीची रेसिपी ही जरा वेगळी आहे. पण भाजीला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी मी इथे पाव किलो काटवल घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. मग ते काटवल मी असे गोल गोल असे पातळ चकत्या करून काप करून घेतलेले आहेत. पातळ काप केली की त्याची ती भाजी दिसायला पण छान दिसते. आणि हे असे चिरत असताना याच्यामध्ये जर कडक बिया असेल तर त्या काढून घ्यायच्या आहे आणि कोवळ्या बिया असेल तर त्या तशाच ठेवायच्या आहेत. तर इथे आता आपले कटवल पूर्ण चिरून झालेले आहे. जर कटवल पिकलेलं असेल तर ते पण तुम्ही काढून घेऊ शकता, पण इथे कटवल एकही पिकलेलं नव्हतं, अगदी कोवळेच कटवल होते आणि त्याच्या बिया पण कोवळ्या होत्या. आणि नंतर मी इथे मध्यम आकाराचा एक कांदा पण घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी अगदी बारीक असा एक कांदा चिरून घेतलेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की कटवल आणि कांदा आपला इथे छान चिरून झालेला आहे. आता आपल्याला भाजी करायची आहे, तर त्यासाठी मी इथे गॅसवरती एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि पॅनमध्ये मी आता भाजीला लागेल तेवढं तेल टाकते आहे. मी 2 पळी तेल टाकलेलं आहे, कारण या भाजीला जरा मला तेल जास्त आवडतं, नाहीतर एकदमच अशी कोरडी भाजी होते. आणि तेलाचं प्रमाण हे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचं आहे. जिरे छान तडतडलं की अर्धा चमचा आपल्याला फोडणीसाठी हिंग टाकायचं आहे. आता त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा पण आपल्याला मध्यम गॅसवरती अर्धा ते 1 मिनिट परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये मी इथे एक मोठी लसूण पाकळी घेतलेली आहे. आपल्याला इथे आलं लसूणची पेस्ट टाकायची नाहीये, तर मी इथे लसूण किसून टाकते आहे. लसूण किसून टाकल्याने भाजीला चव खूप छान येते. तुम्ही जर या पद्धतीने कधी केली नसेल तर नक्की या पद्धतीने ही भाजी करून बघा.
आता इथे लसूण किसून टाकल्यानंतर तो पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे आणि मग आता त्यामध्ये चिरून घेतलेले कटवल टाकायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता कटवल छान मिक्स करून झालेले आहे. त्याच्यावरती झाकण झाकून मंद गॅसवरती आपल्याला 4 ते 5 मिनिट होऊ द्यायचं आहे. आता 4 ते 5 मिनिटांनंतर बघूया की कटवलचा रंग पण थोडासा बदललेला आहे, पण अजून ते पूर्णपणे शिजलेले नाही आहेत. आता त्यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले टाकायचे आहेत. तर मी यामध्ये टाकते आहे 1 चमचा धनेजिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, आपल्या चवीनुसार साधं लाल तिखट आणि इथे मी टाकते आहे कांदा लसूण मसाला 1 चमचा. तुमच्या घरात जो मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. नंतर टाकायची आहे आपल्याला हळद आणि आपल्या चवीनुसार मीठ. आणि नंतर मग मी याच्यामध्ये टाकते आहे आमचूर पावडर अर्धा चमचा. आमचूर पावडरनी या भाजीला एक वेगळी चव येते, कारण कटवल जे आहे ते थोडेसे असे तुरट असतात चवीला. तर यामध्ये मी इथे टोमॅटो न वापरता आज इथे आमचूर पावडर टाकलेली आहे. खूप छान चव येते आमचूर पावडरनी. आता आमचूर पावडर टाकून झाल्यानंतर आपल्याला भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे आणि मध्यम गॅसवरती ही भाजी आपल्याला 7 ते 8 मिनिट अशीच होऊ द्यायची आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर झाकण उघडून बघते, तुम्ही इथे बघू शकता आपली ही भाजी इथे झालेली आहे. मस्त असं त्याला रंग पण आलेला आहे आणि कटवल पण छान मऊ झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकू आणि छान मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे आज आपण कटवलाची भाजी केलेली आहे. ही भाजी एकदम पौष्टिक आहे. या सीझनमध्ये एकदा तरी नक्कीच खायला पाहिजे आणि यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं वाटण टाकलेलं नाही आहे. आजची ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा आणि तुम्ही जर या पद्धतीने कधी केली नसेल तर नक्की या पद्धतीने ही भाजी तुम्ही करून बघा. आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.